बेडग येथे आमदार गोपीचंद पडळकर यांचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्यावर महाविकास आघाडी आक्रमक, गोप्याला ठेचणार, बापूसाहेब बुरसे यांचा इशारा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आज बेडग गावातील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध मोर्चा काढून चौकमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचा पुतळा दहन करून जाहीर निषेध व्यक्त केला. जयंतराव पाटील यांचे कट्टर समर्थक सभापती बापूसाहेब बुरशे, दिलीप बुरशे, संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंतराव पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याने मिरज पूर्व भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. यावेळी संताप व्यक्त करीत पुतळा दहन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आजपर्यंत राजकारणात खालच्या पातळीवर कोणी टीका केलेली नाही, या गोप्याला ठेचणार असा इशारा सभापती बापूसाहेब बुरसे यांनी दिला आहे.
काल जत येथे जतचे आमदार गोपीचंद, मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या म्हणतो, त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो. आणि आजपर्यंत आमच्या SANGLI जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं. याच्यापूर्वी आपले वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू असतील, आर आर आबा असतील, माननीय पतंगराव कदम साहेब असतील, त्यांनी कोणी असल्या इथल्या हीन पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं. या गोप्यानं आमच्या SANGLI जिल्ह्याचं, त्याचप्रमाणे धनगर समाजाचं सुद्धा या वक्तव्य करून त्या खालच्या पातळीवर नाव घालवलेलं आहे. या गोप्याला मी आमच्या या बेडगच्या वतीनं एक सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून असल्या पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीने उत्तर देणार नाही, तुझं तोंड आम्ही ठेचणार आहोत, एवढंच मी त्याला सूचना देतो. आणि यापुढील काळात त्यानं त्या पद्धतीने वागावं असं त्याला इशारा होता मी सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राजमाता जिजाऊ साहेब, फुलेशाहू आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये, संत वाङ्मयाने भरलेले आपल्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असं अशोभनीय व्यक्तिमत्व या जतच्या अर्ध्या हळकुंडावर झालेल्या आमदारानं जे आदरणीय साहेबांच्या बाबतीत, आदरणीय लोकनेते स्वातंत्र्य सेनानी राजाराम पाटील यांच्या बाबतीत जी एकेरी भाषेत आणि गलिच्छ असं वक्तव्य केलं. या वक्तव्याचा प्रथमतः मी बेडगच्या स्वाभिमानी जनतेच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्राच्या किंबहुना भारताच्या इतिहासात असं कोणीही लोकप्रतिनिधी एकमेकांबद्दल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील, पण असलं अशोभनीय व कौटुंबिक व असलं वक्तव्य नीच प्रवृत्तीचं कोणीही केलं नाही. या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे. महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरद पवार साहेब असतील, महाराष्ट्र सन्माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील, या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. कोणी विरोधक असेल, मी फक्त जयंत पाटील साहेबांचे वक्तव्य केले याबद्दल होत नाही, पण असं कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय वक्तव्य एका आमदारानं करावं हे त्यांच्या ज्यावेळेला त्यांनी आमदारपदाची शपथ घेतात त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्राची सार्वभौमता एकत्र ठेवून कोणतं कोणाविषयी ममत्व न हे लागता असं एक शपथ व्यक्त केली असते. मी सन्माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना या आजच्या या आमच्या मोर्चाद्वारे विनंती करतो की या अश्लील आणि अशोभनीय वक्तव्य करणाऱ्या या आमदाराचं यांनी आमदारपद काढून घ्यावं, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्र आपले भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक संविधान दिलं आपल्या देशाला. या संविधानामध्ये शपथ आमदारपदावर निवडून आल्यानंतर शपथ घेतली जाते. या शपथ घेताना पहिलाच त्यांना शपथ वजा ताकीद दिली जाते की कसं वक्तव्य जनतेबाबतीत असतील, गोरगरीब जनतेवर करावं असं पहिलं त्यांना सांगितलं असतं, पण त्यांनी याची पूर्ण सीमा ओलांडली आहे. आतापर्यंत त्यांनी भरपूर जयंत पाटील साहेब असतील, विशाल असतील किंवा सर्वच महाआघाडीच्या नेत्यांचे वक्तव्य केलं राजकीय, हे आम्ही समजून घेतो. राजकारणात एकमेक आरोप प्रत्यारोप होत असतात, पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजाराम पाटील साहेब असतील, आमच्या आई साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत केलं, हे पूर्णपणे निंदनीय आहे. या वक्तव्याचा मी सामान्य बेडगेतील सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि या गोपीचंद पडळकरची आमदारकी काढून घ्यावं असं मी महाराष्ट्र शासनाला ह्याच्याद्वारे विनंती करतो.
फडणवीस साहेबांना विनंती करतो की राजाराम बापू आणि जयंत पाटील कळायला गोपीचंद पडळकरला 7 पिढ्या जन्म घ्यावा लागेल, त्यावेळेला ह्या व्यक्तीचं कर्तृत्व कळेल आणि ते कर्तृत्व सोडून तुम्ही त्यांच्या पद्धतीने शब्द बोलायला आहे तर जयंत पाटलांच्यावर बोललेल्या आणि राजाराम बापूंच्यावरती बोललेल्या ह्याच्यावरती वाक्यावरती फडणवीसांनी गोपीचंद पडळकरची आमदारकी काढून घ्यावी, त्याचा राजीनामा घ्यावा, एवढंच मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Bedag.